इडा पीडा टळो आणि बळीचं राज्य येवो असं म्हणताच डोळ्यासमोर उभा राहतो तो म्हणजे आपल्या शेतात राबणारा शेतकरी आणि सोबतच बैलजोडी. खरं तर आज jagtik krushi din. दरवर्षी एक जुलै रोजी जागतिक कृषी दिवस साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्याचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले vasantrao naik यांचा यामध्ये अधिक मोलाचा वाटा आहे. vasantrao chavan, shankarrao chavan, vasantdada patil यांच्यासोबतच महाराष्ट्र घडवणारे मुख्यमंत्री म्हणून लाभलेले vasantrao naik यांच्या नावाचा प्रामुख्याने उल्लेख केला जातो. नमस्कार, मी गौरी वैकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. एक जुलै एकोणीसशे तेरा हा दिवस सोनेरी पानावर सुवर्ण शब्दात कोरला गेलेला असा सुंदर दिवस, कारण त्या दिवशी महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा बुलंद आवाज असलेला हिरा जन्माला आला. तो म्हणजे vasantrao phulsing naik यांचा जन्म यवतमाळ जिल्ह्यातील गहुली या गावी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण पोहरादेवी आणि त्याचबरोबर अनेक गावात देखील झाले. एकोणीसशे अडतीस साली नागपूरच्या मॉरिश महाविद्यालयातून त्यांनी बी ए ही पदवी संपादित केली आणि त्यानंतर एकोणीसशे चाळीस या साली एल एल बी साठी पदवी पुन्हा एकदा प्राप्त केली. त्यांनी विद्यार्थी वयातच राजकारणात पाऊल टाकण्याचा निर्णय घेतला. नागपूरमध्ये शिक्षण घेत असताना त्यांनी आंतरजातीय विवाह केला आणि त्यांना तीन अपत्य झाली, अरुंधती, अविनाश आणि निरंजन. एकोणीसशे एक्केचाळीस साली महात्मा गांधी यांच्या चले जाओ या आंदोलनात त्यांनी मोठा सहभाग घेतला. आंदोलनानंतर त्यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश करत राजकारणात खऱ्या अर्थाने सुरुवात केली. vasantrao naik यांचा जनसंपर्क दांडगा असल्याने त्यांची पुसद तालुकाध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यावेळी त्यांनी अनेक गावातील रस्त्यांच्या विकासाला चालना दिली. तालुकाध्यक्ष पदाचा कार्यकाळ सुरू असतानाच एकोणीसशे सेहेचाळीस मध्ये त्यांनी नगरपालिकेच्या नगराध्यक्ष म्हणून काम केले. आपल्या कार्यकाळात त्यांनी संपूर्ण शहराचा चेहरा मोहराच बदलून टाकला. लहान बालकांच्या शिक्षणापासून ते शेतकऱ्यांना धान्य योग्य भावात मिळवून देण्यापर्यंत त्यांनी काम केलं. एकोणीसशे बावन्न मध्ये झालेल्या पहिल्या सार्वत्रिक विधानसभा निवडणुकीत ते आमदार झाले. एकोणीसशे छप्पन्न साली त्यांनी पहिल्यांदा मध्य प्रदेशात राजस्व उपमंत्री म्हणून त्यांना जबाबदारी मिळाली. एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे साठ या कार्यकाळात कृषी मंत्री म्हणून कार्य केले. त्यावेळी कृषीविषयक अभ्यासासाठी ते चीन, जपान आणि सिंगापूर या विदेशी दौऱ्यावर गेले होते. अभ्यास करून शेतीवाणांची महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना ओळख करून दिली आणि त्यांच्या प्रयत्नाने कापूस हे नगदी पीक शेतकऱ्यांच्या हाती आले. तेव्हापासूनच शेतकऱ्यांकडे नगदी पैसा येऊ लागला आणि महाराष्ट्रात सहकारी उद्योगाचे जाळे पसरले. आपल्या देशात पहिल्यांदा रोजगार हमी योजना राबवण्याचे धाडस हे vasantrao naik यांनी केले आहे. एकोणीसशे एकोणऐंशी या काळात त्यांनी शेतीविषयक अनेक योजना महाराष्ट्रात राबवल्या. त्यांच्या शेतीविषयक कामाची दखल म्हणून तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी रोजगार हमी योजना देशभरात राबवली.
अठरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशी हा दिवस सोन्यासारखा उजळताच त्याला ग्रहण लागलं आणि शेतकऱ्यांसाठी अहोरात्र मेहनत घेणाऱ्या कर्मवीराचे आकस्मिक निधन झाले. अवघा कृषी प्रधान महाराष्ट्र हा पोरका झाला आणि तेव्हापासून vasantrao naik यांच्या स्मरणाप्रित्यर्थ दरवर्षी एक जुलै हा दिवस महाराष्ट्रात कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.